त्याला तीस रुपये देईन आणि तो मला तीस लाख रुपये देणार आहे, कॉन्ट्रॅक्ट साईन करूया. तो व्यापारी म्हणतो ठीक आहे. तो अरब रोज येतो, एक लाख रुपये देतो आणि हा एक पैसा, चार, दोन पैसे, चार पैसे, आठ पैसे अशा पद्धतीने देतो. पंधरा दिवस झाल्यानंतर व्यापारी म्हणतो की आपण सहा महिने करूया का कॉन्ट्रॅक्ट? अरब म्हणतो पहिल्यांदा एक महिना करूया आणि ते एक महिना टिकलं तर पुढचं कॉन्ट्रॅक्ट करूया. पंचवीसावा दिवस त्यावेळेला येतो, त्यावेळेला व्यापारी म्हणतो की आत्ताच कॉन्ट्रॅक्ट संपूया काय? घरी जाऊन गणित करून बघा, मोबाईलवर तुम्हाला कम्प्युटर करता येतो ना, कॅल्क्युलेशन्स करून बघा, पालकांना तुम्ही करून बघा. रोज एक पैसा, दुसऱ्या दिवशी दोन पैसे, चार पैसे, एवढंच वाढवायचं. तीस दिवसात किती होतात मी सांगत नाही तुम्हाला, तीस लाखापेक्षा कितीतरी जास्त होतात. एका पैशाने सुरुवात केलेली आहे. विचार करा, मी एक मिनिट रोज जास्त अभ्यासाला बसेन, एक मिनिट जास्त मी प्राणायाम करेन, एक मिनिट बघा, वर्षाची तीनशे साठ मिनिटं असतात, तीनशे पासष्ट मिनिटात असतं. पुढचे वर्ष वर्ष पटकन जातं, तुमच्या आता एकवीस दिवस पटकन गेले. केवढं तुमच्यात शक्ती येईल निरनिराळी शक्ती. मी निरनिराळी म्हणजे एक बुद्धीची शक्ती आहे. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु स्मृतिरूपेण संस्थिता. आज लक्षात राहत नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे आणि लक्षात राहत नाही हा आपलाही प्रॉब्लेम आहे. आपण पहिल्यांदा त्याला निरनिराळे शब्द देतो. मी हल्ली I started forgetting, नंतर कोणीतरी म्हणतं ॲमनिशिया आहे, नंतर कोणीतरी म्हणतं अल्झायमर म्हणजे गॉन केस, पूर्ण टोटल विस्मरण. मी माणूस आहे विसरतो. अमेरिकेचे जे जिवंत राष्ट्राध्यक्ष आहेत ना, त्यातले किती या अल्झायमर्सनी एफेक्ट झालेले आहेत गुगलवर तुम्ही बघा. आणि म्हणून सध्या जास्तीत जास्त संशोधन दोन कानांच्या मध्ये जे माणसात आहे मेंदू नावाचं, त्याच्यावर केलं जातं. आपल्याला मेंदूबद्दल माहितीच नाही. काही वर्षांपूर्वी एक पुस्तक घरोघरी ज्ञानेश्वर जन्मते, डॉक्टर एच व्ही सरदेसाईने लिहिले होते. डॉक्टर आहेत म्हणजे त्याला ऋषीच मानायचे. काही वर्षांपूर्वी ते गेले, ते मेडिकल डॉक्टर होते. त्यांनी निरनिराळ्या प्रकारांनी लिहिलेलं आहे. तुम्हाला जर मुलं जन्मायचे तर आईनी नऊ महिने पोटात तो गर्भ वाढत असताना काय खाल्लं पाहिजे, काय प्यायलं पाहिजे, काय वाचलं पाहिजे, काय पाहिलं पाहिजे, कुठले अनुभव घेतला पाहिजेत.